समाज कल्याणकडून नवीन नवीन रोज रोज बदल होऊन आले, त्यामुळे विद्यार्थ्यांना खूप सारे प्रॉब्लेम येत आहे. तर Gyan Jyoti Savitribai Phule Aadhaar Yojana 2025-26 मध्ये आणखी एक नवीन बदल केलेला आहे समाज कल्याणमधून, ते म्हणजे ऑनलाईन फॉर्म आणि ऑफलाईन फॉर्म तुम्ही दोन्ही भरू शकता. ते कोणते फॉर्म तुम्ही ऑनलाईन ऑफलाईन भरू शकता ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यानंतर समाज कल्याणच्या माहितीनुसार तर आधार योजना आणि स्वयं योजनाचे फॉर्म तुम्हाला भरता येईल, ते कशा पद्धतीने भरता येईल या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. त्यानंतर वसतिगृहासाठी जे तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहे, डॉक्युमेंट कोणते आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ज्यामुळे तुम्हाला या व्हिडिओतून जे काही नवीन बदल झालेले आहे समाज कल्याणमधून तुम्हाला पूर्णपणे माहिती होईल. हा जिल्ह्यांच्या समाज कल्याण विभागामधून अशी माहिती आलेली आहे की तुम्हाला वसतिगृहासाठी जे ऑनलाईन फॉर्म भरायचे होते ते आता दोन पद्धतीमध्ये केलेले आहे, ते म्हणजे ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीमध्ये. ते मी तुम्हाला थोडक्यात समजून सांगून देतो. आता काय झालेलं आहे, जे समाज कल्याणमधून वसतिगृह आहे ते तुम्हाला आता थेट तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरायला लावत आहे. जर तुम्ही समाज कल्याणच्या वसतिगृहामध्ये जर गेले तर त्या ठिकाणी तुम्हाला ऑफलाईन फॉर्म भरण्याची संधी भेटलेली आहे. हे फक्त काही जिल्ह्यांसाठीच लागू आहे, म्हणजे काही जिल्ह्यांच्या समाज कल्याणमध्येच लागू आहे, काही ठिकाणी नाही आहे. आपल्याच मधील काही विद्यार्थी आहे त्यांनी आम्हाला कमेंट सुद्धा केलेले आहे. त्या कमेंटमध्ये असे सांगितले की जे विद्यार्थी ते समाज कल्याणच्या वसतिगृहामध्ये जाऊन भेट दिलेली आहे त्यांच्याकडून ऑफलाईन अर्ज फॉर्म भरून घेतलेला आहे आणि त्यांचे ॲडमिशन करून घेतलेले आहे. जेव्हा ते लिस्ट लागणार आहे त्यानुसार त्या विद्यार्थ्याचा त्या ठिकाणी प्रवेश मिळणार आहे. आता प्रश्न येतो जो ऑनलाईन फॉर्मचा. काही जिल्ह्यांमध्ये ऑनलाईन फॉर्म सुद्धा सुरू आहे, त्यानुसारच तुमची लिस्ट लागणार आहे आणि तुम्हाला प्रवेश मिळणार आहे. तर या प्रकारे तुम्ही ऑनलाईन ऑफलाईन फॉर्म भरू शकता. तुम्हाला काय करायचं आहे, ज्या जिल्ह्यात तुम्ही शिक्षण घेत आहे त्या जिल्ह्याच्या समाज कल्याणच्या वसतिगृहामध्ये जायचं आहे, तिथे विचारायचं आहे फॉर्म ऑनलाईन आहे की ऑफलाईन आहे. जर ऑफलाईन पद्धतीने फॉर्म असेल तर तुम्ही लगेच ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरून घ्या, कारण कुठे कुठे ऑनलाईन पद्धती बंद आहे, फक्त ऑफलाईन पद्धती सुरू आहे. त्यानुसार तुम्ही ऑफलाईन पद्धती फॉर्म भरून आपला प्रवेश निश्चित करून घ्या. राहिला प्रश्न ऑनलाईनचा, तर तिथे जर ऑनलाईन पद्धती म्हटले तर तुम्हाला ऑनलाईनच फॉर्म भरायचा आहे. आता प्रश्न येतो की ऑफलाईन पद्धतीमध्ये जे वसतिगृहासाठी डॉक्युमेंट लागतो किंवा ऑनलाईन पद्धतीमध्ये वसतिगृहासाठी डॉक्युमेंट लागतो, ते डॉक्युमेंट कुठले आहे ते आपण समोर बघणारच आहोत. पहिले अगोदर हे बघून घेऊ की ज्या विद्यार्थ्यांना स्वयं योजना किंवा आधार योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांना ते फॉर्म भरायचे ते कशा पद्धतीने भरायचं आहे, तर ते सुद्धा आपण बघून घेऊ. विद्यार्थी मित्रांनो, मला ज्या समाज कल्याणच्या जिल्ह्यांमधून माहिती भेटली आहे त्यामध्ये जे जिल्हे आहे किंवा इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा हे अपडेट असू शकतो. त्या ठिकाणी अशी अपडेट आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही वसतिगृहासाठी जर फॉर्म भरत आहे, अगोदर तुम्हाला वसतिगृहासाठी फॉर्म भरायचा आहे, वसतिगृहामध्ये फॉर्म भरून सुद्धा जर ऑटोमॅटिक जर स्वयं योजना आणि आधार योजनामध्ये जर जात असेल तर तुम्हाला तो फॉर्म भरून घ्यायचा आहे आणि समाज कल्याणमध्ये सबमिट करायचा आहे. तर ऑटोमॅटिक फॉर्म कधी होतो तुमचा स्वयं योजना आणि आधार योजनामध्ये, तर तो कधी होतो?
त्या जिल्ह्यातील किंवा त्या झोनमध्ये ते वसतिगृह लागू नये किंवा त्या कॅटेगरीसाठी ते वसतिगृह लागू नये, तेव्हा तुमचा ऑटोमॅटिक फॉर्म हा स्वयं योजना आणि आधार योजनामध्ये चालला जातो. तेव्हा तुम्ही काय करायचं आहे, फॉर्म भरून घ्यायचा आहे. असं टेन्शन नाही घ्यायचं की मी तर वसतिगृहासाठी फॉर्म भरला होता परंतु तो स्वयं आणि आधारमध्ये ऑटोमॅटिक कन्वर्ट झालेला आहे, असं काहीच नसतं. तुम्ही फॉर्म भरून तुमच्या जिल्ह्यातील समाज कल्याण विभागामध्ये जायचं आहे, सबमिट करायचं आहे आणि वसतिगृहाला सुद्धा भेट द्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला माहिती पडतो. ऑफलाईन पद्धतीने जर तिथे फॉर्म भरणं सुरू असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता. तर या ठिकाणी एक प्रश्न येतो की आधार योजना आणि स्वयं योजना कोणासाठी आहे? आधार योजना ही OBC, VJNT, disable person, EWS, SBC आणि ओव्हरपण विद्यार्थी म्हणजे अनाथ विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी आहे. त्याच विद्यार्थ्यांसाठी वसतिगृह सुद्धा आहे आणि फक्त स्वयं योजना ही VJNT कॅटेगरीसाठी आहे. तुमची डाऊट आता क्लिअर झालेली असेल तर यामध्ये आपण वसतिगृहासाठी जे डॉक्युमेंट लागणार आहे ते सुद्धा आपण बघून घेऊ. त्यानंतर आधार योजनासाठी आणि स्वयं योजनासाठी सेम डॉक्युमेंट लागणार आहे. तर वसतिगृहासाठी तुम्हाला कुठल्याच प्रकारचे ॲफिडेविट करायचं नाही आहे. पण विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला बायचान्स स्वयं योजना किंवा आधार योजनाचा फॉर्म भरायचा असेल आणि तो ऑटोमॅटिक कन्वर्टमध्ये गेला असेल तर तुम्हाला ॲफिडेविटचं काम पडणार आहे, हे लक्षात ठेवजा. तर तुम्हाला जे वसतिगृहासाठी कागदपत्र लागणार आहे त्यामध्ये जात प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट आहे, त्यानंतर जात पाडळणी प्रमाणपत्र म्हणजे कास्ट व्हॅलिडिटी आहे जर लागू असल्यास. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट लागणार आहे, उपनयन दाखला तर 2025चा असला पाहिजे म्हणजे चालू महिन्याचा. त्यानंतर मागील शैक्षणिक वर्षाचं गुणपत्र किंवा उत्तीर्ण प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर प्रवेशपत्र लागणार आहे, तुमचं ॲडमिशन लेटर किंवा जे बोनाफाईड वगैरे आहे ते लागणार आहे. त्यानंतर रहिवासी प्रमाणपत्र म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट, नंतर आधार कार्ड. त्यानंतर तुम्हाला पासपोर्ट साईजचे 2 फोटो लागणार आहे. तुम्हाला जेव्हा समाज कल्याण विभागामध्ये तुम्ही फॉर्म सबमिट करता तेव्हा तुमचे 2 फोटो तुम्हाला सोबत लागणार आहे. ऑफलाईन पद्धतीने जरी फॉर्म सबमिट करता तरी तुम्हाला 2 फोटो लागणार आहे. आणि त्याचप्रमाणे तुमच्याकडे जे डॉक्युमेंट आहे ते सुद्धा तुम्ही सोबत घेऊन जा समाज कल्याण विभागामध्ये. आणि त्यानंतर तुम्हाला बँक पासबुकची झेरॉक्स लागणार आहे. आणि त्याचप्रमाणे जर तुमच्या वडिलांचे आधार कार्ड वगैरे असेल ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर वोटर ID card असेल तर ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी द्यायचं आहे. तुम्ही विद्यार्थी मित्रांनो ज्यावेळेस फॉर्म सबमिट करायला जासाल ते पूर्ण डॉक्युमेंट तुमच्यासोबत असले पाहिजे, झेरॉक्स आणि ओरिजिनल. या ठिकाणी आधार योजना आणि स्वयं योजनेचे डॉक्युमेंट आहे ते तुम्ही बघू शकता. यामधले जे ॲफिडेविट आहे ते ॲफिडेविट तुम्ही करून घ्या. मी अगोदर व्हिडिओ अपलोड केलेला आहे, मी लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईन. ते डॉक्युमेंट कशा प्रकारे तुम्हाला ॲफिडेविट करायचे आहे, कुठे करायचे आहे ते या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, ते तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, वसतिगृहासाठी आणि जर स्वयं योजना किंवा आधार योजनाचा फॉर्म जर भरायचा असेल तर त्याची लास्ट डेट हे 29/9/2025 आहे. तुम्हाला स्वयं आणि आधार योजनाचा फॉर्म कधी भरता येईल? जेव्हा तुमचा ऑटोमॅटिक त्यामध्ये कन्वर्ट होणार आहे, म्हणजे वसतिगृह निवडला तुम्ही.
तरी वसतिगृहामध्ये दिसलेले डॉट हे स्वयं योजना किंवा आधार योजनामध्ये डॉट दिसेल तेव्हाच तुम्ही स्वयं योजनाचा फॉर्म किंवा आधार योजनेचा फॉर्म भरू शकणार. त्या तारखेच्या आत तुम्हाला समाज कल्याणच्या वसतिगृह किंवा समाज कल्याणच्या ऑफिसमध्ये फॉर्म सबमिट करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचे जर काही प्रश्न असेल वसतिगृह, स्वयं योजना आणि आधार योजनाबद्दल, तुम्ही बिनधास्त आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न विचारू शकता, मी लगेच तुम्हाला उत्तर देतो. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच नवीन शिष्यवृत्ती अपडेट करिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही नवीन असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे, ते सुद्धा जॉईन करून घ्या. त्या ठिकाणी मी नवीन नवीन जे आपल्या महाराष्ट्रामध्ये जॉब निघतो त्याच्या अपडेट टाकत असतो. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र, जय शिवराय.